नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे कापूस हे निघून झालेले आहे आणि शेतकरी हे कापूस विकण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. पहिली बाजार समिती पुलगाव, आवक झालेली पंधराशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिमायतनगर, आवक झालेली आहे एकशे दहा क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती वर्धा, आवक झाली सोळाशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीस, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आठ हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली पंधराशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव, कमाल दर आहे सात हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली एकशे दोन क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे एक, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली आहे एक हजार शहात्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती मारेगाव, आवक झालेली आहे चारशे चौसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.